हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतंच, पण देवघरात किती व कोणते देव असावेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जास्तींच्या देवाचं काय करायचं ही सर्व माहिती आज आपण जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घरातील देव हे एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे पूर्वापार दिले जातात. काही नवीन देव देवघरात घेत जातो. तसेच हिंदू धर्मात 33 कोटी देवी देवता आहेत. प्रत्येकाचा आवडता देव वेगळा, म्हणून देवघरात देवांची संख्या जास्त होते. काहींच्या देवघरात तर 20 पेक्षा जास्त देवांची संख्या असते. मात्र मूर्तीची, देवांची संख्या ही मर्यादित असावी असं शास्त्र सांगतं. हिंदू शास्त्राचा विचार जर केला तर देवघरात 2 शिवलिंग, 2 शंख, 2 शाळीग्राम, 3 देवी, 3 गणपती पूजू नये. देवघरात पांडुरंग, बाळकृष्ण, श्रीराम किंवा यापैकी एकच मूर्ती असावी. देवी स्वरूप म्हणून महालक्ष्मी, दुर्गा, अन्नपूर्णा यापैकी सुद्धा एक मूर्ती असावी. देवपूजेत पंचायतनामामध्ये गणपती, देवी, विष्णू, महादेव यांची एक एक मूर्ती असावी. तसेच शंख, घंटा, कुळधर्मातील कुलदेवी, कुलदेवतांचे टाक देवघरात असावे. आपल्या घरात माहेराहून येणारी गृहलक्ष्मी हे माहेराहून बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा हे दोन देव घेऊन येते. सून आल्यावर तिच्या माहेरच्या या दोन देवांचं स्थान देवघरात नक्कीच असतं. काही ठिकाणी पितरांचे टाक बनवले जातात, ते टाक देवघरात ठेवू नयेत. आपल्याकडे देवघरात प्रमाणापेक्षा मूर्ती देव झाले असतील तर ते एका डब्यात बंद करून डबा देवघरात ठेवावा आणि त्या डब्यातील देव मंगलकार्य, सण उत्सव अशा वेळी बाहेर काढून व्यवस्थित स्वच्छ करून त्या दिवशी त्यांची पूजा करावी. मात्र आपल्या देवघरात आवश्यक आहे तेवढेच देव ठेवावेत. आपल्या कार्यानिमित्त किंवा इतर वेळेस भेट म्हणून मिळालेल्या मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नयेत. त्याने देवघरात आवश्यकतेपेक्षा जास्त फोटोंची संख्या वाढते आणि मूर्तीही वाढतात. इतर देवतांचे, साधू संतांचे फोटोसुद्धा देवघरात आवश्यकतेपेक्षा जास्त ठेवू नये. इतर सर्व फोटो देवघरामध्ये भिंतीवर किंवा इतर खोल्यामध्ये भिंतीवर लावले तरी चालतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.